नमस्कार, माझं नाव वेदिका काण्णव. मी इयत्ता 11वीची विद्यार्थिनी आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन यांच्या षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत मी गटक्रमांक 4 मधून भाग घेतला आहे. आज मी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्रातील 2 श्लोक सांगून त्याचे अर्थ स्पष्ट करणार आहे. ऋषींनी लिहिलेले महाकाव्य म्हणजे आर्ष महाकाव्य. अशी 2 आर्ष महाकाव्य आहेत, ती म्हणजे रामायण आणि महाभारत. महाभारत हे महर्षी वेदव्यास यांनी लिहिले. ज्या युद्धात भरतवंशातील राजे एकमेकांशी लढले त्याला महाभारत असे म्हणतात. महाभारतात एकूण 1 लाख श्लोक आहेत, जे 18 पर्वांमध्ये विभागले गेलेले आहेत. याच महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र येते. जेव्हा पितामह भीष्म शरशय्येवर होते तेव्हा श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला भीष्माचार्यांकडनं धर्मविषयक ज्ञान घेण्यास सांगितले. तेव्हा पितामहांनी धर्मराज युधिष्ठिराला हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र सांगितले. या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रामध्ये विष्णूची 1000 नावे आहेत, जी त्याचे गुणवर्णन करतात. या स्तोत्राचे पठण केल्यामुळे मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. पहिला श्लोक. ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. अर्थात विश्वाचे कारणरूप, सर्वव्यापी, यज्ञामधली आहुती, यज्ञामध्ये वषटक्रिया केली जाते ती ज्याचे स्वरूप आहे किंवा ती ज्याला उद्देशून केली जाते असा तो यज्ञ स्वरूप, भूत भविष्य वर्तमान यांचा स्वामी, भूतमात्राची उत्पत्ती करणारा, भूतमात्रांचे पालन पोषण करणारा, प्रपंच रूपाने उत्पन्न होणारा, भूतमात्रांचा आत्मा, सर्वांतर्यामी, प्राणीमात्रांची उत्पत्ती आणि वृद्धी करणारा असा तो परमात्मा आहे. श्लोक दुसरा. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. अत्यंत पवित्र, कोणत्याही कर्माच्या गुणविशेषांची उपाधी न लागणारा, अलिप्त आणि जीवात्म्याच्या श्रेष्ठ स्थानी असलेला असा तो परमात्मा मुक्त व्यक्तींची परमार्थाची अंतिम गती आहे. तो चिरंतन आहे, म्हणजेच ज्याला व्यय अर्थात झीज किंवा नाश नाही असा आहे. तो पुरुषोत्तम आहे, सर्व घटनांचा साक्षीदार आहे. क्षेत्र म्हणजे शरीर. या शरीररूपी क्षेत्राची ज्याला संपूर्ण माहिती आहे असा तो क्षेत्रज्ञ आहे.
जसं शेतामध्ये बीज पेरले की त्याला अंकुर फुटतात, तसंच शरीरात वासनारूपी पापपुण्याची बीजे अंकुरतात. या शरीररूपी क्षेत्राची पूर्ण माहिती असलेला असा तो आहे आणि ज्याचा नाश होणार नाही, जो अनंत, जो अक्षर आहे असा तो परमात्मा आहे. धन्यवाद.